सरकारी शाळेतील एक तरुण महिला शिक्षिका घरातील सर्व कामे उरकून पहाटे 9 वाजता शाळेत शिकवण्यासाठी पोहोचते. ती तिच्या मराठी विषयाचा क्लास घेऊ लागते. मग तिच्या लक्षात येते की कदाचित आज घाईघाईत तिने गॅसच्या शेगडीवर दूध तापवायला ठेवले होते, ते तसेच सोडून आली आहे. तिचा वर्ग सुरू झाला होता आणि ती वर्गातल्या मुलांना शिकवू लागली होती. त्यामुळे आता तिला लगेच घरीही जाता येत नव्हते. म्हणून ती शाळेच्या एका शिपायाला बोलवते आणि त्याला तिच्या घराची चावी देते आणि म्हणते की आज कदाचित मी माझ्या घरात गॅस सुरूच ठेवला आहे, मला ते घाईघाईत आठवले नाही, तर तुम्ही कृपया माझ्या घरी जाऊन तपासू शकता का? तेव्हा तो पटकन त्यांच्या घराची चावी घेऊन तिथून निघून जातो. जेव्हा तो मॅडमच्या घरी पोहोचतो तेव्हा त्याला जळालेल्या दुधाचा वास आणि धुराने त्रास होऊ लागतो. पण जेव्हा काही वेळाने तो घरात इकडे तिकडे फिरू लागतो तेव्हा त्याला मॅडमबद्दल एक रहस्य माहीत पडते, जे जाणून घेतल्यानंतर तो आश्चर्यचकित होतो. मित्रांनो, ही एक रहस्यमय आणि प्रेरणादायी कथा आहे. चला जाणून घेऊया संपूर्ण कथेचे सत्य या व्हिडिओच्या माध्यमातून. ही एक कथा मीनाक्षी नावाच्या मुलीची आहे. तिचे वय 28 वर्ष आहे आणि ती एका सरकारी शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. ती ज्या शाळेत शिकवायला जायची त्या शाळेपासून 5-6 किलोमीटर अंतरावर तिने एक खोली भाड्याने घेतली होती आणि ती रोज तिच्या स्कूटरवरून शाळेत जायची. एके दिवशी ती घाईघाई शाळेत येते तेव्हा तिला अचानक जाणवते की तिने गॅसची शेगडी चालू ठेवली असावी. म्हणून ती लगेच तिच्या शाळेतील एक शिपाई, ज्याचे नाव अरुण आहे, त्याला बोलावते. त्याला सगळा प्रकार सांगते आणि विचारते की तुम्ही प्लीज माझ्या घरी आत्ताच्या आत्ता जाऊ शकता का? तेव्हा तो शिपाई अरुण लगेच तिच्याकडून त्यांच्या रूमची चावी घेऊन पटकन त्यांच्या मोटरसायकलवर बसून मॅडमच्या घरी पोहोचतो आणि पोहोचल्यावर जेव्हा दार उघडतो तेव्हा पाहतो तर खरंच स्वयंपाकघरात गॅस जळत होता आणि त्यावर दुधाचे भांडे ठेवलेले आहे, जे आता जळून काळे झाले होते. जळणाऱ्या दुधाचा वास आणि धूर सर्व खोलीत पसरला होता. तो पटकन खोलीतील दोन्ही खिडक्या उघडतो. दरवाजा तर आधीच उघडा होता. काही वेळाने जेव्हा धूर बाहेर निघून जातो आणि वास देखील कमी होतो तेव्हा तो इकडे तिकडे पाहू लागतो. तेव्हा खोलीची कंडिशन पाहून हैराण होतो. तो पाहतो की 50-60 हजार रुपये ज्यांचा पगार आहे ते इतक्या साध्या पद्धतीने कशा राहू शकतात. त्या खोलीच्या एका कोपऱ्यात एक सिंगल पलंग पडला होता, ज्याच्यावर एक पातळ अंथरूण ठेवले होते. रोजची वापरातील कपडे समोर खिळ्याला टांगलेले होते. एक लाकडी रॅक बनवली होती, ज्यात प्रसिद्ध लेखकांची काही पुस्तके ठेवली होती. आता त्याने दुधाचे भांडे पाहिले तर ते भांडे सर्व बाजूंनी काळे झाले होते. आता तो विचार करू लागतो की मी काय करू, भांडे साफ करू की असेच सोडून जाऊ? मॅडम आल्या तर त्यांनाच ते रगडून रगडून साफ करावे लागेल.
त्याचे मन संकोचमध्ये पडले होते. पण मग त्याने ठरवले की चला काही हरकत नाही, मीच साफ करून ठेवतो. कारण शाळेतही चहा पाणी देण्याचे काम तोच बघत होता. त्या भांड्यात 1-1.5 लिटर दूध होते जे पूर्णपणे जळून काळे झाले होते. आता तो साबण वगैरे घेऊन ते भांडे रगडून रगडून चांगले साफ करतो. गॅसची शेगडीही स्वच्छ करतो. किचनमध्ये एक हात फडके मारून सर्व वस्तू जागच्या जागी व्यवस्थितरित्या लावून ठेवतो आणि मग थोडा वेळ त्याच पलंगावर बसतो. तेव्हा त्याची नजर त्या लाकडी रॅकवर ठेवलेल्या पुस्तकांच्या मध्ये एक अल्बमवर पडते. तो अल्बम उचलतो आणि पाहू लागतो. कारण मीनाक्षी मॅडमच्या आयुष्याबद्दल कुणालाही काही माहिती नव्हती. त्या शाळेतील शिक्षिका आणि कर्मचारी सोबत सुद्धा खूपच कमी बोलायच्या आणि ज्या ठिकाणी त्या रूम करून राहत होत्या तिथेही त्यांना कुणाशीच काही घेणं देणं नव्हतं. त्यांची जी काही कामे असायची ते त्या स्वतः करायच्या. कोणालाच त्यांच्या आयुष्याबद्दल काहीच माहिती नव्हती. तो जेव्हा तो फोटो अल्बम बघू लागला तेव्हा त्यात त्याला जो फोटो दिसत होता तो फोटो पाहून अरुणला खूप आश्चर्य वाटले. तो फोटो अल्बम साधारण 6-7 वर्ष जुना होता. फोटोमध्ये मीनाक्षी खूपच सुंदर दिसत होती. जेव्हा तिचे वय 20-22 वर्ष होते. ती खूप सुंदर दिसत होती. फोटोमध्ये त्यांच्यासोबत एक मुलगाही दिसतो. त्या मुलासोबत मीनाक्षीचे अनेक फोटो होते. फोटोमध्ये दोघेही एकमेकांच्या खूप जवळही होते. त्यांच्याकडे बघून जणू काही ते जोडपे असल्यासारखे वाटत होते. दोघेही खूप आनंदी दिसत होते. अरुणने संपूर्ण अल्बम पाहिला आणि खूप जास्त विचार करू लागला की ही तीच मीनाक्षी आहे का? आता मित्रांनो, अरुणला तिथे बराच वेळ झाला होता म्हणून तो अल्बम तिथेच ठेवतो जिथून त्याने उचलला होता. मग तो खोलीतून बाहेर येतो आणि दरवाजा नीट बंद करून तो शाळेत येतो आणि मग तो मॅडमच्या समोर पोहोचतो. तेव्हा मॅडम विचारते की काय झाले? तेव्हा तो म्हणतो की काय होणार, शेवटी तेच झालं ज्याची भीती वाटत होती. गॅस चालूच होता आणि संपूर्ण दूध जळाले होते. पूर्ण घरात धूर जळाल्याचा वास येत होता. जर तुमच्या ही गोष्ट लक्षात आली नसती तर काय झालं असतं? आता अरुण मीनाक्षी मॅडमला चावी परत करतो आणि दोघेही आपापल्या कामात व्यस्त होतात. आता जेव्हा शाळेतून सुट्टी होते तेव्हा मीनाक्षी तिच्या घरी पोहोचते. तेव्हा पाहते की सगळं काही आधीपासून साफ स्वच्छ आहे. हे पाहून तिला खूप आश्चर्य वाटतं. ती वाटेत हाच विचार करत येत होती की आज तर घरी भांडी पूर्ण जळून खाक पडलेली असतील, मला खूप रगडून रगडून घासावी लागेल. पण अरुणने तर आधीच सगळं काही साफ स्वच्छ नीटनेटकं करून ठेवलेले होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा मॅडम शाळेत जातात तेव्हा अरुणला त्यांच्याजवळ बोलावतात आणि विचारतात की तुम्ही का इतका त्रास करून घेतला, तुम्हाला असे भांडे साफ करण्याची काय गरज होती? मग अरुण म्हणाला, मॅडम काही फरक पडत नाही, ते माझेच काम आहे.
ते भांडे घरी जाऊन तुम्हालाही घासावीच लागले असते. हाच विचार करून मीच ते भांडे साफ केले. तेव्हा मीनाक्षी मॅडम म्हणाल्या की मी इतकीही आळशी किंवा कमकुवत नाही, मी माझं स्वतःचं काम स्वतः करून घेऊ शकते. तेव्हा अरुण मीनाक्षी मॅडमला विचारतो की मॅडम, आज तरी तुम्ही गॅस बंद केला आहे ना? आणि मीनाक्षी मॅडम हसायला लागतात आणि बोलतात की अरे, मी एवढीही विसरभोळी नाही, ते तर काल मी काहीतरी वेगळा विचार करत होते म्हणून मी गॅस बंद करायचे विसरले होते. तुमचे खूप खूप धन्यवाद. आता अरुणला त्यांना काही विचारण्याची संधी मिळाली होती आणि तो देखील त्यांच्या आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी खूप उत्सुक होता. तर तो म्हणतो की मॅडम, आपण कोणाच्या विचारात इतकंही हरवून जाऊ नये. आपण कोणापासून दुरावलं किंवा कोणी आपल्यापासून सोडून गेलं म्हणून आपलं आयुष्य संपत तर नाही ना? आता मीनाक्षीने जेव्हा अरुणचे हे शब्द ऐकले तेव्हा ती स्तब्ध झाली की यांना नक्की काय बोलायचं आहे. तेव्हा शाळेची बेल वाजते आणि मॅडमचे क्लास घ्यायची वेळ झाली. त्या त्यांच्या वर्गातून निघून गेल्या आणि तोही त्याच्या कामासाठी निघून गेला. पण जेव्हा जेवणाची वेळ असते तेव्हा मॅडम जेवणानंतर रिकाम्याच बसलेल्या होत्या. त्या क्लास टीचरही होत्या, त्यामुळे त्यांचे रजिस्टर आणि वर्गाचे काम करत असत. त्यांना एक खोलीही देण्यात आली होती. त्या त्यांच्या खोलीत बसून त्यांचे कामच करत होत्या की तेवढ्यात अरुण त्यांना चहा पाणी देण्यासाठी त्यांच्या खोलीत येतो, कारण त्यांचे हे सर्व काम होते. पण आज तो घाबरलेला होता की माहीत नाही मॅडम माझ्याबद्दल काय विचार करतील, काय म्हणतील, कारण सकाळी जे मी त्यांना बोललो होतो त्या गोष्टीवर कदाचित त्या माझ्यावर रागवणार तर नाही ना. तरीही तो त्यांच्या खोलीत जातो आणि त्यांच्या टेबलावर पाणी आणि चहा ठेवून तिथून जाऊ लागतो. तेव्हाच मॅडम त्याला थांबवतात आणि येथे खुर्चीवर बसा आणि मग त्याला विचारतात की आता मला सांगा, सकाळी तुम्हाला काय विचारत होतात, मी तेव्हा काही समजले नाही आणि आजही माझ्याबद्दल तुम्हाला काय माहीत आहे. तेव्हा अरुण घाबरत घाबरत म्हणतो की मॅडम प्लीज मला माफ करा, पण काल मी तुमचा तो जुना फोटो अल्बम पाहिला आणि त्यात ज्या पद्धतीने मी तुम्हाला पाहिलं तुम्ही तशा अजिबात नाही राहत. त्या फोटो अल्बममधली मुलगी आणि तुम्ही एकच आहात असं वाटत नाही. अरुण पुढे म्हणतो की कोणीतरी आपल्यापासून दुरावलं किंवा दूर कुठेतरी निघून गेल्याने आपलं आयुष्य संपत नाही. तो तर दुसऱ्या कोणासोबत त्याच्या आयुष्य आनंदाने जगत असेल, एन्जॉय करत असेल आणि इकडे तुम्ही त्याच्या आठवणीत इतक्या उदास राहतात. आता मीनाक्षीला हे समजले की अरुण तिला काय सांगू पाहत आहे. आता ती रडायला लागते आणि रडत रडत म्हणते की अरुण, काश की तो मला विसरलाच असता, काश की तो दुसऱ्या कोणासोबत त्याच्या आयुष्याचा आनंद चांगला एन्जॉय करत असता, पण इथेच आपल्यामध्येच याच जगात राहिला असता.
तर या गोष्टीचा सर्वात जास्त आनंद मला झाला असता. आता अरुणला हे कळल्यावर त्याला धक्काच बसतो. त्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण तो पूर्णपणे समजला होता की जो मुलगा त्यांच्यासोबत अल्बममध्ये, फोटोमध्ये त्यांचा मित्र किंवा तो जो कोणीही त्यांच्यासोबत होता त्याचा कदाचित मृत्यू झाला होता. मीनाक्षी रडत होती तर अरुण पूर्णपणे घाबरलेला होता. मग अरुण पाण्याचा ग्लास त्यांच्या हातात देत त्यांना म्हणतो की madam, I am so sorry, मला अजिबात याची कल्पना नव्हती. तुम्ही तुमचे अश्रू पुसून घ्या आणि पाणी पिऊन घ्या. मला तुमच्यासोबत या पद्धतीने बोलायला नको होतं. ती पाणी पिते आणि स्वतःला सांभाळते आणि म्हणते की यात तुमची काहीही चूक नाही, पण तुम्ही बघाच, मीही एक दिवस हे जग सोडून निघून जाईल. मला त्यांची खूप आठवण येते, मी त्यांना विसरू शकत नाही, मी त्यांच्याविना अजिबात राहू शकत नाही. असे बोलून ती पुन्हा रडू लागते आणि अरुण तिचे सांत्वन करून तिला शांत करतो आणि म्हणतो की मॅडम, हे दुःख देवाने या जगात फक्त तुम्हाला दिलेले नाही. या जगात आणखीही काही लोक आहेत ज्यांना यापेक्षा काही जास्त दुःख मिळालेले आहे. आता मलाच बघा ना, जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मला खूपच सुंदर बायको मिळाली होती. तिच्याकडून मला 2 मुलांचा आनंदही मिळाला. सगळं खूप छान चाललं होतं. पण एकदा मी पत्नीला आणि मुलांसह डेहराडूनला गेलो होतो आणि अचानक आमचा अपघात झाला. त्यात माझी पत्नी आणि दोन्ही मुलांचा जागीच मृत्यू झाला. पण माझं नशीबच खोटं की मी त्यात जिवंत राहिलो. मी देवाला सतत हेच विचारत राहिलो की त्याने मला एकटे का सोडले, त्याच अपघातात माझा जीव का नाही गेला. 3 वर्ष झाली या गोष्टीला. आजही मी देवाला एकच प्रश्न विचारतो, त्याने मला जिवंत का ठेवले? याचे उत्तर आजपर्यंत मला मिळाले नाही. मीनाक्षी जेव्हा अरुणची ही दुःखद कहाणी ऐकते तेव्हा ती आणखीनच भावूक होते, कारण तिचा एक मित्रही होता ज्याचे नाव उज्ज्वल होते. मीनाक्षीला जॉब लागल्यावर ते लोक लडाखला फिरायला जाण्यासाठी तिच्या घराकडून परवानगी घेतली आणि उज्ज्वलसोबत लडाखला जायला निघाली, कारण दोघेही लग्न करणार होते. दोघेही कॉलेजपासून चांगले मित्र होते, त्यामुळे त्यांच्या घरच्यांनीही नंतर दोघांनाही होकार दिला. ते दोघेही तेव्हा लडाखला फिरायला गेले होते. तेव्हाच त्यांच्या गाडीचा डोंगरावर भीषण अपघात होतो आणि त्याच अपघातात उज्ज्वलचाही मृत्यू होतो आणि त्यात मीनाक्षी वाचते. तिला फारशी दुखापत झालेली नसते. आता त्या दोघांचीही कहाणी एकसारखी होती, तर दोघेही एकमेकांना शांत करतात, एकमेकांना धीर देतात आणि त्या दिवसापासून दोघांचाही जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. जी मीनाक्षी आहे तिच्या कुटुंबात सर्व लोक आहेत. मीनाक्षीच्या कुटुंबात तिचे 2 भाऊ आणि एक लहान बहीणही असते. सर्व लोक सुशिक्षित होते. मीनाक्षीच्या कुटुंबाने तिला खूप समजावण्याचा प्रयत्न केला की बेटा, आता तू दुसरा मुलगा शोधून लग्न करून घे, पण ती अजूनही उज्ज्वलला विसरली नव्हती. तर दुसरीकडे जो अरुण असतो त्याचेही कुटुंब त्याच्या काळजीतच होते की आमच्या मुलाचे पुढे काय होईल. अरुण आता 30 वर्षांचा झाला होता. त्याच्या बायकोच्या आणि मुलांच्या मृत्यूला आता 3 वर्ष झाले होते. तोही आजपर्यंत त्यांना विसरू शकला नव्हता. मीनाक्षीला सुद्धा 3 वर्ष झाली होती, परंतु ती सुद्धा तिचे प्रेम विसरू शकली नव्हती. आता या सगळ्यानंतर दोघेही एकमेकांच्या सुखदुःखात सोबती होतात आणि दोघेही एकमेकांच्या भावना चांगल्या प्रकारे समजू लागले होते. आता हळूहळू दोघांचे घट्ट नाते सुरू झालं होतं. ते दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले होते आणि कदाचित देवाला हेच मान्य होते. ते दोघेही त्यांच्या आयुष्यातून भरकटलेले होते, पण देवाच्या कृपेने दोघांनाही पुन्हा जगण्याचा अधिकार मिळाला. 3 वर्षांनी त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनाही खूप आनंद झाला की त्यांची मुले त्यांचे जीवन सुखकर करत आहेत. अरुण एक शिपाई होता तर मीनाक्षी प्रसिद्ध मराठी विषयाची शिक्षक असून त्यांची विचारसरणी जुळून आली होती आणि दोघांनीही एकमेकांसोबत लग्न करून घेतले. 2 वर्षानंतर त्यांच्या घरी एका अतिशय सुंदर मुलगी जन्माला आली. मुलीच्या जन्मानंतर दोघांच्याही आनंदात भर पडते. आता त्यांचे कुटुंब आनंदी जीवन जगत आहे. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेसह नवीन एका व्हिडिओमध्ये.